Day 149 of 365. 29 मे 2003 रोजी सावित्री भीमराव आंबेडकर, ज्यांना माई म्हणूनही ओळखले जाते, यांचे निधन झाले. त्या मुंबईतील गट मेडिकल कॉलेजमधून प्रशिक्षित डॉक्टर होत्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दुसऱ्या पत्नी आणि अखंड समर्थक होत्या. त्यांनी सामाजिक कार्यकर्त्या म्हणून सक्रिय भूमिका बजावली आणि दलित उत्थानासाठी लढा दिला. ब्राह्मण मुळांमुळे त्यांच्यावर निराधार कटसिद्धांत आणि शंका घेतल्या गेल्या, तरीही त्या आंबेडकरांच्या वारशाच्या प्रति समर्पित राहिल्या. डॉक्टर आंबेडकर जेव्हा the Buddha and his Dhamma लिहित होते, तेव्हा त्यांनी त्यांची शुश्रूषा केली आणि दलित बौद्ध चळवळीत त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका होती. पुण्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संग्रहालय आणि स्मारक याद्वारे त्यांच्या योगदानाला श्रद्धांजली दिली जाते. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.